3, start.
नमस्कार. नारी शक्ती ग्रुप सादर करत आहे जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चला ग, सुरू करूया जागर मंगळागौरीचा. गौरी मंदी गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग सख्यांनो, घागर फुकायला घ्या. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जुयो रमू दे, फू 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 घागर फुंकायाचा खेळ रंगात येऊ दे, संचार झाला ग झाला अंगात येऊ दे. सोन्याच्या हारा मोत्याने भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा. सावरीच्या कापसाची मऊमऊशी मऊमऊशी, केरसुनी फिरते घरभर कशी, दंड फुगडी घालूया घालूया, शरीराचा व्यायाम करूया बाई करूया. नऊवारी नेसली कमरेवर बसली, कंबर फुगडी मजेत घातली मजेत घातली, बस फुगडी तुझी माझी जोडी, दाखवू सर्वांना श्रावणाची गोडी श्रावणाची गोडी. एका हाताची फुगडी यजमान घेतात साडी, साडी नेसू छान छान, विंचवाची वरती मान, विंचू चालतो तरा तरा, फुलपाखरू फिरते गरा गरा, फुलपाखराचे सुंदर रंग, फुगडी खेळू जावे संग, जावायच्या गळ्यात राणी हार, कमळ डुलते पाण्यावर, कमळ फुगडी पाहूया पाहूया, श्री विष्णूला वाहूया बाई वाहूया. चला ग, आता की नाही फोडणीचे पोहे खाऊयात. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, वृक्षारोपण कशाला, प्राणवायू मिळवायला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. चला ग सख्यांनो, किकीचं पान करायचं राहूनच गेलं. किकीचं पान बाई किकी, सागर मासा सुसू, शहराचा करू विकास, स्वच्छ परिसर ठेवू झकास, अवयवदान करूया, सर्वांना आनंद देऊया. किकीचं पान बाई किकी, सागर मासा सुसू. चला ग सख्यांनो, सरकारी योजनेचा लाभ घेऊयात. घे बाई घे लाभ तू घे, लाडकी बहीण योजनेचा लाभ तू घे ग लाभ तू घे. कितीतरी आया बहिणी होते निराधार, कितीतरी आया बहिणी होते निराधार, माय बाप सरकारनं दिला ग आधार, आता लाभ तू घे, घे बाई घे लाभ तू घे, लाडकी बहीण योजनेचा लाभ तू घे ग, लाभ तू घे. चला ग, थोडं होडीत बसून माहेरी जाऊया. नदीचं पाणी जुळजुळ वाहतय, होडीला माझ्या माहेरी नेतय, सरसर चालली माझी नाव, समृद्ध आहे माझं गाव, समृद्ध आहे माझं गाव. चला ग सख्यांनो, याच पाण्याचं महत्व सांगूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी अडवून शेती पिकून समृद्धी करू. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई, लाडक्या बहिणीचे पैसे आले का ग तुला, आले का ग तुला? हो सासूबाई माझे आले, तुमचे नाही आले का? माझा फारम तर तूच भरलास ना, असं कसं झालं मग, कसं झालं, कसं झालं ग असं? अगं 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 अगं, आवरा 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 त्यांना. काय बाई पैसे तर ही म्हातारी शांत बसत नसते. चला ग, नटणं सजणं झालं, आता गाठोडं करायला घ्या. नटणं झालं सजणं झालं, लागा आता कामाला, कपडे धुण्या जाऊ चला गाठोडे खेळायला, कपडे धुण्या जाऊ चला गाठोडे खेळायला. आता पाहूया छोटासा एक. काय चाललंय इथे? कुठे विश्वास ठेवायचा, दगडाच्या देवावर की माणसातल्या? मंदिरामध्ये देवाच्या मूर्तीसमोर महिलांवर अत्याचार होतात. ज्या देवाच्या नावाखाली हे नराधम पोट भरतात, त्या देवाच्या समोर न घाबरता अशी गुणात्मक कृत्य करतात. आता वेळ आली आहे तुझ्यातली शक्ती जागवण्याचा, आणि हाच खरा जागर आहे. तूच कालिका आणि तूच भद्रिका आहेस. तूच कालिका भद्रिका रणरागिणी चंडिका, कर तुझं तू रक्षण, नको मारू कुणा हाका. हाती त्रिशूल घेऊन दुर्गा येईल, अत्याचार मुक्त तेव्हा भारत होईल, अत्याचार मुक्त तेव्हा भारत होईल. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
म्हणजे नारी शक्ती ग्रुपसाठी खूप छान असा परफॉर्मन्स होता आणि यांच्या परफॉर्मन्समध्ये आपल्याला सामाजिक संदेश देखील पाहायला मिळालेला आहे.